ओम नमः शिवाय. नमस्कार, मी खुशाल, ज्योतिष आणि वास्तू अभ्यासक, Nav Drishti Jyotish Vidya यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी सामान्य कुंडलीच्या आधारे वृषभ राशी 2026 मध्ये घडणाऱ्या शुभ आणि अशुभ घटनांचे भविष्यफल सोप्या भाषेत समजावून सांगणार आहे. खरं तर गोचर ग्रहांचे भविष्यफल फक्त चंद्रकुंडलीवरूनच पाहिले पाहिजे, परंतु सामान्य कुंडलीत ते वेगळे पाहणे अशक्य आहे. यावर्षी तुम्ही इतरांपेक्षा थोडे वेगळे असाल. कधी तुम्ही विचित्र स्वभाव स्वीकाराल तर कधी कधी तुम्ही तुमच्या कल्पनांवर ठाम राहाल. तथापि तुमचे मन शांत राहणार नाही, परंतु सतत काहीतरी विचार करत राहाल, ज्यामुळे थोडे अस्वस्थ, चिंताग्रस्त तर कधीकधी असमाधानी असाल. तुमच्या मनात काहीतरी नवीन पण चांगलं करण्याचा विचार असेल. कदाचित तुम्ही बदलाच्या बाजूने असल्याने विद्यमान उपजीविकेच्या कार्यप्रणालीतील कमतरता तुम्हाला सतावत राहतील. हे शक्य आहे की एखादी वृषभ राशीवाली व्यक्ती खूप हट्टी स्वभावाची असू शकते आणि आपले ध्येय साधण्यासाठी आक्रमक वृत्ती स्वीकारू शकते. अशी व्यक्ती खूप बुद्धिमान आणि विचारशील देखील असू शकते. लोकांच्या भावना आणि गरजा लवचिक पद्धतीने समजून घेण्याचा प्रयत्नही करेल. लाभेश आणि अष्टमेशचा स्वामी गुरु 5 डिसेंबरपासून धनस्थानाच्या मिथुन राशीत वक्री अवस्थेत 1 जूनपर्यंत स्थित राहील. वृषभ राशीच्या धनस्थानात बसलेला गुरु घातक असू शकतो, परंतु दुसऱ्या स्थानात वक्री बसलेला गुरु हे दर्शवतो की तुमच्या बोलण्यात गोडवा नसल्यामुळे कौटुंबिक संबंधांमध्ये कटुता निर्माण होऊ शकते, ज्यामुळे तुम्ही दैनंदिन जीवनात पैशांचा योग्य वापर करू शकणार नाही. खर्चाच्या बाबतीत निष्काळजीपणा आर्थिक बाबींमध्ये अस्थिरता निर्माण करू शकतात, ज्यामुळे पैशांची बचत करणे कठीण होऊ शकते. या काळात तुमच्या नशिबामध्ये बदल होईल. तुमच्याकडे स्वतःची कमाई केलेली मालमत्ता नसेल, परंतु जर तुम्हाला वारसा हक्काने मिळालेली संपत्ती किंवा वडिलोपार्जित मालमत्ता असेल तर तुम्ही त्याला जास्त महत्त्व देणार नाही. तरीही या काळात तुम्हाला मालमत्ता मिळण्याची शक्यता आहे.
तुम्ही वक्तृत्ववान, दानशूर आणि उदार या काळात असालच, पण राशीचा दुसरा भाव कुटुंबाला देखील प्रभावित करत असतो. त्यामुळे तुम्हाला कुटुंबातील इतर सदस्यांकडून हवा तितका आनंद आणि सहकार्य मिळणार नाही. तुम्हाला मालमत्ता आणि इस्टेट संबंधी बाबींचे गांभीर्याने आत्मपरीक्षण करण्याचा आणि विचारांचा पुनर्विचार करण्याचा काळ असू शकतो. विशेषतः जेव्हा गुरुच्या प्रतिगामी काळातील शिकवणी पुन्हा समजून घेण्याची आवश्यकता असेल. मित्रांनो, खरं तर माणसाच्या जन्मापासून त्याच्या नशिबाने लिहिलेले चांगले किंवा वाईट कर्म हे गरिबी आणि पैशांच्या कमतरतेचे मूळ कारण असते. तुम्हाला तुमच्या वडिलांचे सुख आणि पाठिंबा मिळणे कठीण जाईल. याशिवाय तुमचे वडील तुमचे पैसे कोणत्याही कामासाठी वापरू शकणार नाहीत. येथे तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की अष्टमेश दोषामुळे तुमच्या साठवलेल्या रुपयांचे नुकसान होऊ शकते. तरीही तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी योग्य नियमांचे पालन कराल, ज्यामुळे आजपर्यंत गमावलेल्या पैशांपेक्षा कितीतरी पटीने जास्त आर्थिक लाभ, सुखसोयी, संपत्ती आणि समृद्धी तुम्ही जमा करू शकाल. याचे मुख्य कारण म्हणजे गुरु हा लाभस्थानाचा देखील स्वामी आहे. वृषभ राशीचा कोणी व्यक्ती लेखक किंवा ज्योतिषी असेल तर त्याला या काळात यशाच्या अनेक संधी मिळतील. मित्रांसोबत मिळून व्यवसाय केल्यास चांगला नफा मिळेल. व्यावसायिक संस्था किंवा बँकिंग व्यवसायातून पैशाची आवक होईल. एखाद्या तीर्थयात्रेचे आयोजन करत असाल तर यात्रा यशस्वी होईल आणि तुम्हाला त्याचा आनंदही मिळेल. मी विनंती करतो की तुम्ही कृपया व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, लाईक आणि सबस्क्राईब करा. तुम्ही स्वभावाने खूप चपळ आणि बुद्धिमान आहात. कोणतेही काम कार्यक्षमतेने पूर्ण कराल. तथापि विषाणू संसर्गामुळे तुमचे आरोग्य बिघडून आजारी पडण्याची शक्यता वाढते. यामुळे कदाचित उत्पन्नात होणारी घट कुटुंबाचे योग्य पालनपोषण करण्यास अडथळा निर्माण करू शकतात. तरीही तुम्ही तुमच्या कुटुंबाचे सहकार्य आणि पाठिंबा मिळवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. तुमचा मैत्रीपूर्ण स्वभाव आणि गोड बोलणे तुमच्या नातेवाईकांशी सौहार्दपूर्ण संबंध निर्माण करण्यास मदत करेल. यामुळे तुमच्या कुटुंबात आनंदी वातावरण निर्माण होईल. अशा वेळी जर तुम्हाला एखादा धार्मिक किंवा सामाजिक कार्यक्रमात बोलण्याची सुवर्ण संधी मिळाली तर तुम्ही एक उत्कृष्ट वक्ता म्हणून उदयास याल.
तुम्हाला शुद्ध सात्विक भोजन किंवा विविध प्रकारच्या पदार्थांचा आस्वाद घेण्याची इच्छा होऊ शकते. बऱ्याचदा असे दिसून येते की दुसऱ्या स्थानात बसलेला बृहस्पती शिक्षणात अडथळे निर्माण करू शकतो, परंतु बुधाच्या मिथुन राशीत बसलेला बृहस्पती प्रामुख्याने चांगले परिणाम देतो. फेब्रुवारीमध्ये पैसे कमविण्याचा एक नवीन मार्ग मिळाल्यामुळे तुम्ही समाजाच्या कल्याणासाठी चहूबाजूंनी येणाऱ्या आर्थिक मदतीचा काही भाग दान कराल. चांगले सुसंस्कृत विचार, प्रभावी गोड बोलणे आणि उदार स्वभाव यांच्या मदतीने तुम्ही शत्रूंना तुमच्या प्रभावाखाली ठेवण्यात यशस्वी व्हाल. धार्मिक स्वभावाच्या राज्यकर्त्यासोबत असलेले तुमचे जवळचे संबंध तुम्हाला गावाचा सरपंच किंवा नगरसेवक बनविण्यात मोठी भूमिका बजावतील किंवा एखाद्या कामगार संघटनेचे प्रमुख पद देतील. जर वृषभ राशीचा व्यक्ती कला, अभिनय किंवा संगीत क्षेत्राशी जोडलेला असेल तर त्याला आर्थिक लाभ होईल. जर एखादा विद्यार्थी उच्च शिक्षण घेत असेल तर त्याला महाविद्यालय किंवा शैक्षणिक संस्थेकडून शिष्यवृत्ती मिळेल. मित्रांनो, येथे स्थित असलेला गुरु उच्च शिक्षण, तत्वज्ञान, साहित्य किंवा समुद्र प्रवासाला प्रोत्साहन देतो. मे महिन्यात तोंडाशी संबंधित आजार तुम्हाला त्रास देऊ शकतात. 25 नोव्हेंबरपर्यंत चौथ्या स्थानातील सिंह राशीमध्ये केतू व दहाव्या स्थानातील कुंभ राशीमध्ये राहू स्थित राहील. राहू आणि केतू हे दोन्ही छायाग्रह आहे, अशुभ आणि अंधकाराचे प्रतीक आहेत. शत्रूच्या राशीमध्ये स्थित असलेला केतू येथे चिंतित असेल. तुमची मावशी किंवा सासरच्या नात्यातील कटुता दूर करण्यासाठी तुमच्या प्रयत्नांना आई वडिलांनी सहकार्य केले तर ह्या नात्यांमध्ये गोडवा येऊ शकतो. पण असे होताना दिसत नसल्यामुळे तुम्ही सावध पवित्रा घ्याल. या काळात तुमच्या स्वभावात अधीर आणि उतावळेपणा स्पष्टपणे दिसून येईल. अशा परिस्थितीत ललित कलांमध्ये तुमची आवड वाढणे स्वाभाविक आहे. आध्यात्मिक क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीला उच्च पद आणि प्रतिष्ठा सहज मिळेल. तुम्हाला अपेक्षेनुसार जमीन, आई आणि वाहनांचे सुख मिळणार नाही, कारण चौथ्या स्थानात केतू असल्याने भौतिक सुख, समृद्धी आणि संपत्ती मिळण्यासाठी खूप संघर्ष करावा लागू शकतो. फेब्रुवारी महिन्यात सूर्य, मंगळ, बुध आणि मित्र शुक्र कुंभ राशीत राहूसोबत युती करत असल्यामुळे व्यवसायात आर्थिक फायदा होईल. इतरांसाठी काम केल्याने तुम्हाला केवळ प्रसिद्धीच मिळणार नाही तर तुमच्या दैनंदिन जीवनात यश आणि आदर देखील मिळेल.
तथापि तुम्हाला हे लक्षात ठेवावे लागेल की 10व्या स्थानात बसलेला राहू अचानक निलंबित किंवा नोकरीवरून काढून टाकू शकतो. या काळात तुम्ही अनेकदा आत्मत्यागावर विश्वास ठेवा. तुम्ही दैनंदिन जीवनातील क्षुल्लक गोष्टींना महत्त्व देणार नाही, तर तुम्ही तुमचा सर्व उत्साह, ऊर्जा आणि मौल्यवान वेळ तुमच्या कामाशी संबंधित काही महत्त्वाकांक्षी मोठी योजना राबवण्यात घालवाल. तुम्ही केवळ लोकांवर प्रेम करालच असे नाही, तर त्यांचे दुःख, अडचणी आणि समस्यांचे निराकरण करून त्यांची सामाजिक स्थिती कशी सुधारेल याचा प्रयत्न कराल. यावर्षी 2026मध्ये तुम्ही आदर्शवादी, कल्पनाशील, थोडे अव्यवहारिक व आत्मविश्वासाचा अभाव असलेले असू शकतात. हे देखील शक्य आहे की तुम्ही थोडे अदूरदर्शी असाल किंवा सध्याच्या परिस्थितीचा अंदाज घेण्यास असमर्थ असाल. म्हणून अशा वेळी नेहमी घरातील वडीलधाऱ्यांकडून प्रोत्साहन आणि प्रशंसा कशी मिळवता येईल याचा विचार केला पाहिजे. याचे कारण म्हणजे तुम्ही जे करत आहात ते योग्य दिशेने आहे की नाही हे महत्त्वाचे आहे. तुम्ही इतर लोकांपासून खूप सहजपणे प्रभावित व्हाल. कधीकधी इतरांच्या कल्पना आणि जीवनशैली स्वीकारण्याची तुमची उत्सुकता शिगेला पोहोचू शकते, तर कधी कला आणि जीवनमूल्यांमध्ये अपारंपरिक किंवा अचानक अद्वितीय बदल तुमच्यात दिसतील. याचे मुख्य कारण म्हणजे लाभस्थानातील नेपच्यून व शनीची युती आहे. शास्त्रांच्या अभ्यासात कार्यरत असलेले किंवा धर्मगुरू एखाद्या कारणास्तव तुमची प्रशंसा करतील. या काळात तुमचे मित्र किंवा ओळखीचे लोक तुमचा विश्वासघात करतील किंवा तुमच्या प्रेमसंबंधामध्ये निराशा येऊ शकते. म्हणून कदाचित तुमच्यापेक्षा मोठ्या लोकांशी मैत्री होण्याची शक्यता आहे. या मैत्रीचा उपयोग तुमचे ध्येय आणि यश साध्य करण्यासाठी नक्कीच कराल. तुम्हाला एक संघ म्हणून काम करण्यात आनंद मिळेल. तुम्ही एक निष्ठावंत आणि विश्वासपात्र मित्र म्हणून तुमची ओळख निर्माण कराल. 1 जून रोजी गुरु कर्क राशीत प्रवेश करेल. येथे तिसऱ्या स्थानी गुरु उच्चस्थानी असेल. जर 30 ऑक्टोबरपर्यंत तिसऱ्या स्थानी गुरु एकटाच गोचर करत असता तर त्याचे अशुभ परिणाम दिसून आले असते. परंतु ऑक्टोबरपर्यंत प्रत्येक महिन्यात वेगवेगळे ग्रह गुरुसोबत युती करत असल्याने खूप शुभफलदायी आहे.
त्यामुळे तुमच्यामध्ये इतकी मजबूत गतिमानता असेल की तुमचा व्यवसाय आर्थिक, सामाजिक आणि व्यावसायिकदृष्ट्या यशस्वी होईल. जून आणि जुलैमध्ये तुमचे देखणे आणि उदार व्यक्तिमत्व तुम्हाला लोकप्रियता आणि कीर्ती देईल. तुम्ही समतावादी, सभ्य आणि सुसंस्कृत असून देखील लोकांशी असलेले मतभेद प्रेमाने सोडवण्यात पटाईत असाल. याशिवाय जुलै आणि ऑगस्टमध्ये तुमचे स्थिर आणि संतुलित मन तुमच्या धार्मिक आणि सत्यवादी स्वभावाला तुमच्या कामाच्या ठिकाणी व्यवस्थापकीयदृष्ट्या कार्यक्षम बनवेल. इतरांची सेवा आणि मदत करण्यास नेहमीच तत्पर राहून तुम्ही एक सुसंवादी वातावरण राखण्यात यशस्वी व्हाल. या काळात तुमचा स्वभाव थोडा भावनिक राहील. उपजीविकेचे विषयी बोलायचे झाले तर बहुतेक वृषभ राशीचे लोक आतिथ्यप्रेमी असतात, म्हणून केटरिंग, हॉटेल किंवा पर्यटनसारखा व्यवसाय करणाऱ्यांना पैसे आणि यश मिळेल. 31 ऑक्टोबर रोजी जेव्हा गुरु सुख, आई, वाहन, भूमी इत्यादी इत्यादी संबंधित चौथ्या स्थानातील सिंह राशीमध्ये प्रवेश करेल, तेव्हा तेथे केंद्रस्थानी गुरु केसरी योग निर्माण करत आहे. अष्टमेशचा स्वामी गुरु असल्याने तुमच्या आईचे सुख आणि सहकार्यात काही प्रमाणात घट होईल. सामान्यतः तुम्हाला व्यवसायात नफ्याच्या अनेक संधी मिळतील. तुम्ही घर, वाहन अशा सर्व प्रकारच्या सुखसोयी मिळवण्यात यशस्वी व्हाल. हा असा काळ असू शकतो जेव्हा तुमच्या कुटुंबाला तुमचा अभिमान वाटेल, ज्यामुळे समाज आणि मित्र देखील तुम्हाला एक आदरणीय व्यक्ती म्हणून पाहू लागतील. तुमचा न्यायी आणि संयमी स्वभाव हीच तुमची खरी ताकद आहे. जर कोणी उच्च शिक्षण घेत असेल तर तो पदवी मिळवण्यात यशस्वी होईल. 25 नोव्हेंबर रोजी जेव्हा राहू 9व्या स्थानातील मकर राशीत आणि केतू तिसऱ्या स्थानातील कर्क राशीत वक्री होईल. येथे राहू सम राशीत असल्याने दैनंदिन जीवनात तुम्हाला सांसारिक प्रगती आणि सामाजिक प्रतिष्ठा मिळवण्यासाठी थोडा संघर्ष करावा लागू शकतो. तुमचे वडील एखाद्या आजाराने ग्रस्त असू शकतात. मित्रांनो, हा असा काळ आहे की व्यवहारात काही अप्रामाणिकपणा आणि अंधश्रद्धा तुम्हाला आकर्षित करण्याचा प्रयत्न करू शकतात. याचे मुख्य कारण म्हणजे केतू येथे तिसऱ्या घरात चिंतेत असेल. तुम्हाला चांगली कृत्ये आठवतील पण वाईट कृत्ये मात्र विसरून जाल.
खबरदारी म्हणून वृषभ राशीच्या व्यक्तीने राशीच्या अंतर्गत येणाऱ्या आजारांबद्दल नेहमीच जागरूक राहिले पाहिजे. जर तुमचे नाव अ, ई, उ, ए या अक्षरांनी सुरू होत असेल तर तुम्हाला आयुष्यात पोटशूळ, वेदना, शरीरात जळजळ, दैवी, मेनिंजायटिस, घशातील नलिका, खालच्या जबड्याचे आजार होण्याची शक्यता असते. किंवा जर तुमचे नाव ए, वा, वी, वू या अक्षरांनी सुरू होत असेल तर तुम्हाला आयुष्यात डोकेदुखी, उन्माद, भ्रम, पोटशूळ, नाभीत वेदना, थंडीचा झटका, छातीत दुखणे, महिलांमध्ये अनियमित मासिक पाळी अशा आजारांना सामोरे जाऊ लागू शकते. किंवा जर तुमचे नाव वे, वो या अक्षरांनी सुरू होत असेल तर तुम्हाला त्रिदोष, त्वचारोग, ॲलर्जी, गलगंड, मलमूत्र अडथळा, कुष्ठरोग, रक्तविकार इत्यादी आजारांना सामोरे जाऊ लागू शकते. तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घेणे खूप फायदेशीर ठरेल. पुढे काही उपाय सांगत आहे. जर तुम्ही श्रद्धेने आणि भक्तिभावे नियमितपणे कोणताही एक उपाय केला तर तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनात नक्कीच फायदा होईल. पहिला उपाय आहे, राहू पंचविशांती स्तोत्राचे नियमित पठण केल्याने अशुभ परिणाम कमी होतील. दुसरा उपाय आहे, भगवान विष्णूच्या मंदिरात किंवा धार्मिक स्थळी मोतीचूर लड्डू अर्पण करा आणि पिवळी फुले अर्पण करा. तिसरा उपाय आहे, दशरथकृत शनी स्तोत्राचे नियमितपणे पठण करणे. चौथा उपाय आहे, राहूच्या तांत्रिक मंत्राचा नियमित जप करा आणि गोमेद असलेले राहू यंत्र घाला. कृपया व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओची सूचना मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. इतर व्हिडिओ पाहण्यासाठी खालील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. शिवम कल्याण.